मंडळी नमस्कार. दोन हजार चोवीस या वर्षाच्या सरत्या दिवसात कोकणातील जनतेच्या नवीन राज्य सरकारकडूनच्या सर्वसामान्यांच्या वतीने काही अपेक्षा व्यक्त करतोय. आपलं कोकण म्हणजे निसर्गाचं लेणं, समुद्रकिनारे, घनदाट जंगल आणि शेत शिवारानं नटलेला हिरवागार प्रदेश. पण आजही इथल्या लोकांना काही मूलभूत सुविधांसाठी प्रचंड संघर्ष करावा लागतोय. नवीन राज्य सरकारकडून कोकणवासियांच्या काही ठोस अपेक्षा आहेत, त्या जर पूर्ण झाल्या तर कोकणाचं भविष्य नक्कीच उज्ज्वल होईल. मी नितीन कदम, राहणार लांजा, जिल्हा रत्नागिरी. कोकणवासियांच्या प्रातिनिधिक समस्या मांडण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे सतरा वर्षांपासून रखडलेला आमचा मुंबई गोवा महामार्ग हा तातडीने पूर्ण करण्यात यावा. दुसरी गोष्ट अशी की पर्यटन स्थळांकडे जाणाऱ्या रस्त्यांवरती योग्य ते दिशादर्शक फलक लावावेत. नवीन होणाऱ्या हायवेच्या कडेला वड, पिंपळ, आंबा यासारखी स्थानिक आणि मजबूत अशी झाडं लावून त्यांची योग्य निगा राखली जावी. मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या शहरांना जलवाहतुकीने जोडणं हा सोयीस्कर आणि स्वस्त पर्याय ठरू शकतो. जलवाहतूक सुरू झाली तर महामार्गावरील वाहतूक कोंडी कमी होईल आणि वेळ आणि पैसा वाचेल. कोकण रेल्वेचं दुपदरीकरण तातडीने पूर्ण व्हावं. स्थानिक लोकांना तिकीट बुकिंगमध्ये प्राधान्य मिळावं, जेणेकरून त्यांचा प्रवास कोकणकरांचा सोपा होईल. कोकणच्या समुद्रात पर्सोनेट जाळ्यांचा वापर थांबवण्यासाठी कठोर कारवाई केली जावी. परप्रांतीय ट्रॉलर्सवरती बंदी आणण्यासाठी आणि बेकायदेशीर मासेमारी थांबवण्यासाठी कठोर कायदे केले जावेत आणि त्याची तात्काळ अंमलबजावणी देखील करावी. पर्यटनासाठी स्वच्छ आणि सुरक्षित सोयीसुविधा उभाराव्यात. स्थानिक तरुणांना टूर गाईड, होमस्टे आणि पर्यटन व्यवसायासाठी आर्थिक मदत जी शक्य होईल ती देण्यात यावी. सध्या दूध आणि भाजीपाला घाटमाथ्यावरून मोठ्या प्रमाणावर येतो. कोकणातच दूध उत्पादन, भाजीपाला, शेती आणि प्रक्रिया उद्योगांना चालना देण्यासाठी विशेष योजना राबवाव्यात. शेतकऱ्यांना किफायतशीर कर्ज, प्रशिक्षण आणि थेट बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी. ग्रामीण भागात डॉक्टर आणि आधुनिक सुविधा असलेली सरकारी रुग्णालये सुरू करावीत. शाळा आणि महाविद्यालयांचा दर्जा सुधारून विद्यार्थ्यांना चांगल्या शिक्षण सुविधा द्याव्यात. पावसाच्या वेळेला पूर येणं, दरडी कोसळणं, इलेक्ट्रिक पोलची नासधूस होणं, त्यामुळे होणारं शेतीचं नुकसान टाळणं, माकडांपासून फळबागांचे संरक्षण यासाठी सक्षम आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा उभारावी आणि त्याचे वेळोवेळी मूल्यमापन करावे.
निसर्ग संवर्धनाला धक्का न लावता पर्यावरणपूरक उद्योग उभारावेत. स्थानिक लोकांना रोजगार मिळेल पण निसर्गाचं नुकसान होणार नाही याच्याकडे विशेष लक्ष द्यावं. एकंदर सार असं, लोकांची सोय, रोजगार निर्मिती, शेतीला चालना आणि पर्यावरणाचं रक्षण हे महत्त्वाचं आहे. महामार्ग, रेल्वे, जलवाहतूक, मासेमारी, भाजीपाला उत्पादन आणि पर्यटनाला प्रोत्साहन दिलं तर कोकण सोन्याचा प्रदेश बनेल. मंडळी, मी मांडलेले विचार तुम्हाला कसे वाटले जरूर सांगा. धन्यवाद.